हाक मारतात आणि मग ओ म्हणतात. इथे नावच ठेवलेलं नाही. काय बोलावं? शुकशुक केलं, शुकशुक शुकशुक शुका थांब. सरोवरामध्ये काही तरुण स्त्रिया स्नान करत होत्या. बारा वर्षाचा तरणावान मुलगा चालला, एक किंचितही लाजल्या नाही, अंगावर वस्त्र सुद्धा घेतले नाही. पण जटाधारी पिकलेले व्यास पाहिले, त्यांनी पटापट आपली वस्त्र आपल्या अंगावर परिधान केल्यावर व्यासांना शंका आली आणि विचारलं की माझा तरणावान मुलगा पळत चाललाय बारा वर्षाचा, त्याला पाहून तुम्ही यत्किंचितही लाजल्या नाही आणि माझी जटाधारी पिकली, मी वृद्ध झालो, मला का लाजल्या? त्यांनी सांगितलं आता जे इथून गेले त्यांच्याकडे भेद बुद्धी नाही. ही स्त्री हा पुरुष हा भेद त्यांच्या नजरेत आम्हाला दिसला नाही. तुम्हाला ज्या अर्थी शंका आली तुमच्याकडे ती भेद बुद्धी आहे. इथे अधिकार शुक शुक थांबत नाही म्हटल्यावर व्यासानं सांगितलं, शुका थांबत नसेल तर थांबू नको, पण राजा जनकाला जाऊन भेट. मुलाला बापाने काय सल्ला द्यावा हा बापाला समजला पाहिजे. योग्य निर्णय दिलेला जनक राजाची शुकमुनींची बराच कथाभाग पुढे विस्तृत आहे, पण वेळेत थांबवण्यासाठी आपण गरजेपुरता दृष्टांत घेतोय, कारण पुढे ते संगम त्यक्त्वा वगैरे बरंच काही आहे. राजा जनकानं सांगितलं, शुका अजून तुला तपश्चर्येची गरज आहे. शुकानं तपश्चर्येला बसावं आणि इंद्राला थाक तयार व्हावं. यानं तपश्चर्या करून जर आपली खुर्ची मागितली तर, म्हणजे खुर्ची जाऊ नये यासाठी इंद्रापासून पुढे काहीच बोललेलो नाही तरी तुम्हाला कळतंय हे विशेष आहे. विठाला विठाला विठाला. सत्तेसाठी खुर्चीसाठी मला राहून राहून वाटतं वारी कमी दाखवली चॅनलवर आणि नाही तेच भरपूर दाखवलं. मला वाटतं ती गुवाहाटी आणि सुरत दाखवण्याऐवजी जर जास्त वारी दाखवली असती तर बरं झालं असतं. असो, तो आपला विषय नाही. शुकमुनीनं तपश्चर्याला बसावं, इंद्राला थाट तयार व्हावा. तपभंग करण्यासाठी रंभा, उर्वशी, तिलोत्तमा, मेनका या दिव्यांगना पाठवल्या. कामुक हावभाव, नेत्र कटाक्ष, नृत्य गायन मोहित होतील, तपश्चर्या भंग होईल आणि आपलं इंद्रपद कायम राहील.
पण शुका सारिखे वैराग्य, शुकमुनी आहेत ते तपभंग होईना. म्हणजे समाधी अवस्था जेव्हा उत्थान पावली, डोळे उघडले आणि पाहिलं तरी रंभा उर्वशी तिलोत्तमा मेनका या दिव्यांगना डोळे उघडले आणि त्या समोर आल्या. महाराज, किती वेळ झाला मी नृत्य करतोय, तुमच्या नृत्य करण्याचा हेतू काय? आम्ही तुमच्याशी विवाहबद्ध होऊ पाहतो. शुकमुनी म्हणले ते कदापि शक्य नाही. ओशाळल्या, खजील झाल्या. त्यावर एक दुसरीला म्हणते, अगं कसं करतील ते लग्न? आईच्या उदरात बारा वर्ष राहिले, बारा वर्ष आईच्या उदरातली घाण त्यांनी अनुभवली आणि मृत्यू लोकातल्या स्त्रिया यांची शरीर दुर्गंधीयुक्त आहेत, मलयुक्त आहेत, म्हणून ते अन्य अन्य स्त्रियांशी विवाह करणार नाहीत. दुसरी म्हणते, अगं गैरसमज आहे, आपण काय मृत्यू लोकातले आहोत का? आपण स्वर्गीच्या अप्सरा दिव्यांगना, आपली शरीर मलमुक्त आणि सुगंधी युक्त आहेत. पाहायचंय महाराज तुम्हाला? एकीनं उदर फाडलं आणि तेज पुंज कापसाचा पुंजकाची पुंजका तसं शुभ्र शरीर, आतमधून अत्तराचा सुगंध यावा असं सुंदर शरीर पाहिलं. महाराज आता तरी लग्न कराल? शुकानं उत्तर दिलं ते अतिशय अतिशय शोभेल असं. इतकं सुंदर तुझं शरीर आहे ग, इतकं अत्तरासारखा सुगंध येतोय, मल मुक्त आहे, दुर्गंधी मुक्त आहे, सुगंधी युक्त आहे आणि इतकं सुंदर शरीर आहे. हे जर मला बारा वर्षापूर्वी कळलं असतं तर त्या मातेच्या पोटी काय तुझ्याच पोटी जन्म घेतला असता. शुका सारिखे वैराग्य नाही कोठे.